प्रश्न बघा, किनारपट्टीच्या लांबीच्या बाबतीत महाराष्ट्राची किनारपट्टी रिकामी जागा आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे दुसऱ्या सर्वात लांब. पुढील प्रश्न बघा, जालियनवाला बाग राष्ट्रीय स्मारक अधिनियम रिकामी जागा साली मंजूर करण्यात आला. त्याचे योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे एक्कावन्न. पुढील प्रश्न बघा, भारतीय दरवर्षी किती टक्के माल वाहतूक रस्ते मार्गाद्वारे केली जाते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सत्तर टक्के. पुढील प्रश्न बघा, मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील यापैकी कोणत्या ठिकाणी जस्त धातूचे साठे आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नागपूर. पुढील प्रश्न बघा, वित्त पुरवठ्याच्या संकल्पनेमध्ये खालीलपैकी कशाला सर्वाधिक तरल वित्त मापन म्हणून देखील ओळखले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एम थ्री. पुढील प्रश्न बघा, ज्या प्रदेशात केवळ ठराविक ऋतूमध्ये पाऊस पडतो तेथील वनस्पतीच्या घनतेवर कोणते परिणाम होतो? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ती कमी होते. पुढील प्रश्न बघा, पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्र सह्याद्री टेकडीची सरासरी उंची किती आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बाराशे मीटर. पुढील प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बिहार. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना पश्चिम महाराष्ट्र म्हणून ओळखला जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सात.
पुढील प्रश्न बघा, सांची स्तूप मुळात कधी उभारण्यात आला होता? योग्य उत्तर असणार आहे सम्राट अशोकाच्या काळात. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पर्जन्यवृष्टीचा एक प्रकार नाही? त्याचं योग्य उत्तर असणार आहे सागरी पर्जन्यवृष्टी. कोणकोणते प्रकार आहे मग? प्रतिरोध पर्जन्यवृष्टी, चक्रीवादळ पर्ण पर्जन्यवृष्टी आणि आरोह पर्जन्यवृष्टी. पुढील प्रश्न बघा, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? योग्य उत्तर असणार आहे विनायक दामोदर सावरकर. पुढील प्रश्न बघा, जून दोन हजार तेवीसपर्यंत उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे खालीलपैकी कोणती संविधान आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी आपल्या गुलामगिरी या पुस्तकाचे शूद्रातिशूद्र समुदायाचा इतिहास केलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे महात्मा ज्योतिराव.